मी अनेक वयोवृद्ध लोकांचे व्हिडिओ बनवते, त्यांनी म्हणतात ही काळ चांगला नाही.
पहिलीच्या काळामध्ये समाधान भरपूर होतं, आताच्या काळामध्ये सुख आहे, समाधान नावाची चीज नाही.
हां हां
कारण प्रत्येक माणूस बेचैन झालेला आहे. अगोदरच्या काळापेक्षा आताचा काळ सुखी आहे असं वाटतंय, पण भासतोय तो सुखी नाही.
हां पण नाही, हां
कारण समाधान जिच्यात नाही त्याच्यात सुख प्राप्त होतच नाही. बारकुशी त्यावेळेची झलक तुम्हाला म्हणून दाखवू.
हा दाखवा दाखवा दाखवा. हां
ऐका ही व उलटी जगाची तरा, देवानंद सारखा हिरो बनला म्हातारा. म्हातारी बी म्हणे माझी हिप्पीच करा, बेल बटम घालोनी फिरतो म्हातारा, बेल बटम घालोनी फिरतो म्हातारा, फिरतो म्हातारा. महागाईचा देशाला वेढा पडला, न्याव्याने दाढी कटिंगचा दर वाढविला. भाजीपाले वने म्हणे तेजाचा खरा, साखर गुळ तेल महाग झालं भरारा. बेल बटम घालोनी फिरतो म्हातारा, फिरतो म्हातारा. आज हल्ली जगामध्ये प्रेम वाढला, प्रेमिकीने प्रेमासाठी नवरा सोडला. पोरीला घेऊनी पळाला म्हातारा, बेल बटम घालूनी फिरतो म्हातारा, फिरतो म्हातारा. काळामध्ये ओरिजिनल कला बघायला मिळत होती. ओरिजिनल कलेमध्ये ओरिजिनल भाषण राहत होतं. त्या भाषणामधून समाधान प्राप्त होत होतं. मी एक छोटासा कीर्तनकार आहे. कीर्तनकार मंडळीने बी हे धरलेलं आहे की सुंदर लोकांची करमणूक व्हावं, त्याच्यातून त्याचा उद्धार हो ना हो, त्यांना पटो ना पटो, पण सुंदर असं लोकांनी हास्य हास्यरसाचा जास्त भरणा घातलेला आहे. नवरस म्हणणारे कीर्तनात असतात, पण सगळ्यापेक्षा जास्त हास्यरसाचा भरणा घातलेला आहे. आणि हास्यरसामुळं कीर्तनकार फेमस होऊ लागला. जो कीर्तनकार सत्यत्व आहे, पैशाच्या पाठीमागं नाही, किंवा तो त्याला किती दक्षिणा देणार किंवा काय देणार त्याची ज्याला आठवण जरी नसली तर त्या माणसाला आजच्या जगात कुणी ओळखत नाही. आजच्या जगामध्ये खरं ज्ञान लोपलंय, सत्य लोपले पुराणी आणि नाश केला शब्दज्ञानी. ज्याला शब्दाचं ज्ञान झाले ती लोक भयानक अशा प्रकारची झालेली आहेत. ह्याच्यामुळं ह्या लोकसंख्येची वाढ होण्यामुळं एवढं दूषित वातावरण निर्माण झालेलं आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे. मुली किती जरी वयस्कर झाल्या तर मुलीच्या बापाला मुलीचं लग्न करावं आठवण नाही. एका एका मुलीला पंचवीस पंचवीस मुलं बघू लागल्या तर मुलीला मुलगा पसंत येत नाही. जरी पसंत केला तर प्रत्येकाची इच्छा वेगळी आहे. मुलीच्या वडिलाला एकरभर जमीन नाही, तो पंचवीस एकर जमिनीचा माणूस हुडकतोय. पंचवीस एकर जमीन आहे म्हणल्यानंतर त्यानं म्हणतंय नोकरी आहे का? नोकरी आहे म्हणल्यानंतर म्हणतंय स्लॅबचं घर आहे का? स्लॅबचं घर आहे म्हणल्यानंतर मुलगा कुठं राहतोय? जर पुण्यात राहत असेल मायबाप सोडून तर त्याला बायको आहे, नाही तर बायको नाही.
हां
आताचा काळ अशा प्रकारचा आहे. हम दो आणि हमारो दो जगण्यामध्ये आयुष्य कमी झालंय. पहिलेच्या काळामध्ये कमीत कमी नववी दहावीच्या नंतर बारावीला, पहिलेच्या काळातलं गाणं होतं एक,
म्हणा की.
पहिल्याच्या काळामध्ये आमच्या वेळेस गाणंच हे केले होतं, सोळावं वरीस धोक्याचं लावणी होती.
हां हां हां.
आणि ती सोळावं वरीस धोक्याचं गाणं ज्यावेळेस म्हणलं जात होतं त्यावेळेस ते लेकरू म्हणजे ती मुलगी सोळा वर्षाला मॅच्युअर होत होती.
हां.
आजची मुलगी सातवी झाल्यानंतर आठवी नववी पस्तोर मॅच्युअर होते. आयुष्य कमी झालं.
हां हां.
माझा स्वतःचा अनुभव आहे. आमच्या एका मित्राच्या तीन मुली होत्या आणि त्या तीन मुलीवाला ज्यावेळेस लग्न करायची प ठरलं त्यावेळेस त्याच्या वडिलांनी तिची काळजी नाही घेतली, म्हणून पहिलीचं उशिरा झालं, दुसरीचं तर केलंच नाही बरेच वर्ष, तिसरीचं लग्न करण्यासाठी तीस पस्तीस वर्षाचं वय गेलं.
हां.
त्याच्यानंतर चांगल्या पाटलाच्या घरी ती मुलगी दिली आणि मुलीचं लग्न झालं की एक महिना दोन महिन्याच्या नंतर मोटरसायकलवर जात असताना तिच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झाला आणि पाय मोडला.
हं.
डॉक्टरनी सांगितलं आता तुमचा पाय मोडलेला आहे, आता ह्याच्यानंतर तुम्हाला एक वर्ष दोघं नवरा बायकोनं तुम्हाला या ठिकाणी राहता येणार नाही, तर तुम्ही पथ्य करावं लागेल. त्यावेळेस त्यांनी मान्य केलं आणि पथ्य ज्यावेळेस केलं, पथ्य संपून मुलगा दुरुस्त झाला तोपर्यंत त्या मुलीचं त्या ठिकाणी विटाळ गेला, म्हणजे बाळ व्हायचं बंद झालं.
हां. हां हां.
अशी दूषित वातावरणाची निर्मिती या जगात आत्ताच्या काळात आहे. खाणं तसंच, जशा प्रकारचं खाणं आहे तशाच प्रकारची वाचा आहे. हा, पाणी पिओ छान के, काम करो जानके. काम करत असताना आपण स्वतः जाणून जर काम योग्य अशा प्रकारचा केला तर तो माणूस सुंदर जीवन जगू शकतोय. गरिबाच्या लेखनानं सुंदर जगत असताना पहिल्याच्या काळात होतं, प्रत्येकाने आपला दरारा दाब दडपण का करत होते, पण आताच्या काळामध्ये कोणी कोणाला करत नाही. ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे मान आहे, मान संसारात मिळतोय आणि ज्ञान परमार्थात मिळतंय. संसारामध्ये मान कशाला म्हणलं जातंय? ज्याच्या घरी पैसा त्याचा रंग कैसा, जेव्हा बोलतं सगळं गाव.
हं, हं.
गरीबाला जवळ बसले तर कोणी जेव म्हणणार नाही, पण मोठा पैसेवान माणूस असला तर त्याच्या घरला जातील, तुम्हाला मी जेवायला बोलवायला गेलतो.
हां हां. हां हां.
हा, अशा प्रकारचं जेवण म्हणवणारं त्याला बळण घातलं जाते.
हां.
पण जे ज्ञान कशाला म्हणावं? जो ज्ञानामधून तरुण जातोय, ज्ञानी माणूस कधीही तरुण जातोय. माऊलीने सांगितलेलं आहे, ज्ञानी आत्मा विश्वाचा.
हां.
ज्ञान ज्याच्याकडं आहे ती कसल्या जरी घराण्यात जन्माला आला, पहिल्या जन्मीचं काय तर त्याचं पुण्य असतंय, त्या पुण्यामुळं तशा घराच्या ठिकाणी तो जन्माला येतोय. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती सर्वांना अखंड चिंतन विठोबाचे. तुकोबायरा म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा आणि तरी माझ्या दैवा पार नाही. अशा प्रकारची जी योग्य त्या काळातलं जी काही वर्तणूक होती आणि आताच्या काळातली जी ही लोकसंख्येची वाढ आहे. मी ज्या वेळेस सातवीला होतो त्यावेळेस आम्हाला तिरंगी झेंडा हातात दिला जात होता. तिरंगी झेंडा कोणाचा? छत्तीस कोटी लोकांचा.
त्याच्यानंतर तिरंगी झेंडा कोणाचा? चाळीस कोटी लोकाचा. माझी मॅट्रिक संपली, मी मॅट्रिक नापासाव. मॅट्रिक संपली. आज जर विचार केला तर एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. कितीपट होतं ही काही मला त्याचा अभ्यास नाही, पण विचार करा तेवढ्या जाग्या जर एवढे माणसं बसायचे म्हणतर जागा बसायला मिळेल का? जागा पुरेल का? प्रत्येक मुलीचा बाप म्हणतोय वीस एकर जमीन असावं.
हां.
कुठल्याच खेड्यातल्या पा मुलाला पाच एकरपेक्षा जमीन जास्त नाही. ते लोक आत्ता म्हणतात, आणि माझं भाकीत आहे, तुम्ही बी लक्षात ठेवा, बरेचसे लोक म्हणतात बरेच पोरं बिना लग्नाची राहतील, पण माझं स्वतःचं म मत आहे बिना लग्नाचा मुलगा राहणार नाही, फक्त एकच होणार आहे. वयोवृद्ध झाल्यानंतर मुल मुलाचं लग्न होणार आहे.
हां.
कारण आज जाऊन शाळेच्या समोर जर उभारलो तर तुम्हाला त्या शाळेतून पन्नास शिवलेली पोरं दिसतील आणि दीडशे पोरी दिसतील. माझा स्वतःचा अनुभव आहे, माझ्या गावामध्ये दोन दोन मुलीवर, एक एका मुलीवर पाच सात मुलांनी पाच सात पोरवांनी ऑपरेशन केलेलं आहे. म्हणजे आज मुलाचं आणि मुलीचं व्हॅल्युएशन दोन बराबर झालेलं आहे. पहिलं मुलगा होण्यासाठी आमच्या शेजारला पानचिंचोलीलाच रावसाहेब पाटील नावाचे पाटील होते. दहा मुली झाल्या आणि पुन्हा मुलगा झालाय. दहा मुली होऊजेपर्यंत त्यांनी बंदच केली. अकरावा मुलगा जन्माला आलाय पानचिंचोलीमध्ये. असा एक काळ होता. पण आता अकरा मुलं होऊजीपर्यंत ती बाई वाचतच नाही.
हां हां.
माझे महाराज आहेत, माझ्या महाराजाच्या माझ्या माझे मित्र महाराज आहेत, महाराजाच्या आईला सात मुलं आणि सात मुली झाल्या होत्या. तर त्या माऊलीने एकशे चौदा वर्ष जीवन जगलं. वांजेर खेडागावची माऊली होती ती.
हां हां.
आजची बाई दोन बाळाला जन्म दिल्यानंतर तिसऱ्या वेळेस वाचतच नाही. म्हणून लोकसंख्येची घट याच्यातच होणार आहे. बारीक बा कलियुगात सांगितले बरं का, कलियुगामध्ये तुकोबरायांनी सांगितले, नाथरायांनी भागवतामध्ये सांगितले, बा एका झाडावर जाऊन पुरुष मंडळी झाडावर जाऊन बसतील आणि स्त्रिया खालून पुन्हा धोंडे हाणतील. मग आता झाडावर जाऊन बसणारा म्हणजे पुरुष म्हणजे एक बा बारका खेकड्याप्रमाणे होईल. मग त्यानं काय काम करू शकत? आमच्या काळामध्ये सव्वा क्विंटलचं पोतं मी स्वतः टाकलेलं आहे. आताच्या काळामध्ये पन्नास किलोचा कट्टा केला तर मी आजू बोंबलाय, आता पंचवीस किलोचा कट्टा करायचं आंदोलन चालू आहे.
हां, कारण आताच्या मुलाच्या अंगात ताकदच नाही.
ताकद नाही, खाजगी तशा प्रकारची आहे.
हां
हा, जैसा खाये अन्न वैसा होय मन.
हां हां.
हा, पाणी जर पित असलो ना आपण, हा अगोदरच विचार केला, पाणी पित असताना सुद्धा पाणी पिव छानकी, पाणी पित असताना विचार करावा आणि गुरु करो जानकी.
हम्म.
अगोदर त्याला ओळखून घ्यावं, ती कसा आहे का नाही, त्याच्याबरोबर त्याच्या सानिध्यात राहावं. सर्वच्या सर्व जगातील जी सुख तिथं आहे. म्हाताऱ्या माणसाला जर सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर फक्त वाचा बंद करावं.
घरी बोलणी, दारी बोलणी, कुठंच बोलणी, मचमच मच बोलायचंच नाही. आपल्याला जितकं बोलता येतं तेवढं मोजकं कामापुरतं बोलावं, राहिलेलं आयुष्य सुंदर घालावं. माझ्या घरी दहा एकर ऊस आहे, मला एकच मुलगा आहे, मला एकच सुनबाई आहे, मला एक त्याचाच नातू आहे आणि त्यालाच एक नात आहे. पण मला कसल्या प्रकारचं त्यांच्याकडून सुंदर अशा प्रकारचं जीवन मी जगतोय. ह्या येळवशीला जर शेताकडे जाऊन लक्ष्मीच्या पाया पडून जेवण करून आलो तर दुसऱ्या येळवशीला जातोय. बऱ्याच म्हाताऱ्याला म्हैस राखल्याशिवाय चहा प्याला नाही, कारण सकाळच्या पारी मी क किमान तीन तास पोथी वाचतोय. चार वाजता चहा प्यायल्यानंतर किमान दोन तास जप करतोय आणि साडेआठच्या नंतर किमान एक दोन तास तर किमान ध्यानधारणा करतोय राम मंदिरामध्ये. आज रोजी मी पंजाबचे माझे गुरुदेव, पंजाबला आशुतोषजी महाराज ह्यांची दीक्षा आपण घेतलेली आहे. मला तीन गुरु झालेत. पहिले गुरु माझे भगवान महाराज शिवणीकर आहेत. भगवान महाराज शिवणीकर ही आद्य गुरु, माझेच आजी बाबा दुसरे गुरु आहेत, ती माझे साध्य गुरु. त्यांनी मला जीवन कसं जगावं शिकवलं, जगून जगून मरताला कसं मरावं, ही फक्त आशुतोषजी महाराज. पंजाबच्या पलीकडे लुधियाना आहे, लुधियानाच्या पलीकडे नुरमल म्हणून गाव आहे. त्या नुरमल गावामध्ये दोन हजार चौदाला समाधिस्थ बसलेले आहेत, त्यांनी फिराऊंगा म्हणतात. त्याचं संस्थान आपल्या लातूरमध्ये सिद्धेश्वरच्या पाठीमागं दिव्य ज्योती जागृती संस्थान आहे. तिथं मी प्रत्येक महिन्याच्या अगोदर मी भगवान महाराज शिवणीकराच्या मठावर पंढरपूरला माधव महाराजाच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली वीस वर्ष तिथला कारभार केला आहे. एक हजार माणसाची दिंडी मी आणत होतो. एक हजार माणसाची दिंडी मालक नसताना मी घेऊन येत होतो, तिथली सेवा केली. पण जीवनामध्ये सगळ्यापेक्षा जर आनंद जर प्राप्त करायचा असेल तर पहिल्यांदा प्रपंच करावं सुंदर. ज्यानं प्रपंच सुंदर केला जवानीत त्यालाच म्हातारपणला शांतता घेता येते आणि तोच माणूस सुखी जगू शकतोय. ज्या परमार्थ करायची इच्छा आहे पण प्रपंचच कळाली नाही, प्रपंच ज्याला कळाली नाही त्याला परमार्थातलं काही कळत नाही. त्याच्यामुळं सुंदर जीवन जी आहे जवानीमधलं ती सुंदर जीवन सुंदर घालावं. मनुष्य देह पुन्हा पुन्हा मिळणार नाही, काही बी मिळेल, पैसे कोठ्यावधी गेलेले मिळवता येतील, हे शरीर मिळणार नाही. हा, ह्या ह्या देहाच्या संगतीत तर सच्चिदानंद पदवी घेता येते आहे, एवढा अधिकार म्हणणार आपल्या शरीराचा आहे. तर ह्या पिढीनं व्यसनातून बाजूला होऊन जीवन जगत असले तर साठ वर्षामध्ये मरणारा किमान दहा वर्षांनी मरणार. आपल्या घरात जर शांतता असेल, आपल्या घरात जर शांतता असेल, प्रत्येक घरातला माणूस, प्रत्येक मेंबर दहा वर्षांना आगाव जगतो. आपल्या आईवडिलाला जर समाधान प्राप्त होत असेल, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. काही कुठल्या देवाच्या पाया पडायची गरज नाही, आमच्या सगळ्या महाराजाला लोटांगण घालायची गरज नाही. ज्याच्या घरी आई वडील आहेत तीच आपली काशी आहे. आई वडिलाची सेवा करणे, आई वडिलाच्या मर्जीप्रमाणे राहणे. आपण सेवा करायची म्हणजे काय पाळणा करायची गरज नाही, फक्त त्यांच्या विचाराला दुजोरा न करता, त्यांच्या मनाला खंत न लागता सम खोटं बोलावं. देव जोडे तरी करावा अधर्म. देव जर जोडत असला तर आपल्या कोणी एखादी वाचेत लबाडी गेली तर चलल, पण देव जोडला पाहिजे. आपल्या आईवडिलासाठी एखादी गोष्ट लबाड बोलण्यात राहिली तर राहिली, पण आईनं आणि वडिलांना रात्रभर बिंदास झोपावं अशा प्रकारचं वर्तन आई वडिलाला द्यावं, त्याच्या जीवनामध्ये कमी पडणार नाही. सगळ्यात सुख देणारी वस्तू बायको आहे, सगळ्यात दुःख देणारी वस्तू बायको आहे. ज्याची बायको सुंदर अशा प्रकारचं त्या पतीबरोबर हसून जर आयुष्य घालत असेल त्या त्या दोघाच्या बी इथं ह्या पृथ्वीवर स्वर्ग आहे. आणि जर गेल्याबरोबर जर घरी हे तर किरकिरी होण्याचं एकच कारण आहे, ह्यानं नाईन्टी टाकून आला की बाई आपटायला सुरू केली, बाईनं आपटायला सुरू केली की पुन्हा ह्यानं पुन्हा नाईन्टीवर भागत नाही, पुन्हा काटर आणल्याशिवाय येतच नाही. जीवन बर्बाद होण्याचा रस्ता म्हणजे एक दारू आहे. दारूमध्ये बऱ्याच जणांचे संसार उठलेले आहेत. मला स्वतःचा माझा अनुभव आहे. माझे जावाई एक मोठ्या कारखान्यातले मोठे साहेब होते, रेना कारखान्यावर ड्युटी होती, पण त्यांना असंच संगतीमुळे त्यांना दारू पिण्याची सवय लागली. त्या दारूमध्ये किमान पंधरा लाख रुपये दवाखान्यात घालून सुद्धा तो माणूस आम्हाला जगातून सोडून गेला. ह्याला महिने झाल्या चार, त्यांना दोनच लेकरं आहेत, हा एक मुलगा एक मुलगी आहे. अशा प्रकारची ही दारू एवढी घातक आहे. दारू म्हणल्याबरोबर प्रत्येकाच्या अंगावर काटाच उठला पाहिजे. ती दारू नव्हच आपल्याला नेणारी चीज आहे ती.
हां
हा गणपतवाणी बिडी पिताना चावायचा काढीन ह्याच जागेवर बांधीन माडी म्हणायचा आणि बिडी टाकायचा इजून.
हां
बिड्या वडून बिड्या वडून त्याचे थोटकाट जमले बक्कळ, दमा लागून मरून गेला, बरं तिथं नाही माडी झाली.
हां.
विनाकारण आपण विचार करत बसून जर आपण तसं जर काही विचार कराल तर आपल्याला प्राप्त ते होऊ शकत नाही. सुखी जर जीवन जगायचं असेल निर्व्यसनी राहणं सगळ्यात महत्त्वाचं. ज्या माणसाला सुखी जीवन घालायचे आहे, आपल्याकडे जर लाख रुपये असतील तर ऐंशी हजार रुपये खर्च करून ज्याने खिशात वीस हजार ठेवून आनंदानं जगतोय त्याच्यासारखा सुखी नाही. ज्याच्या घरात कर्ज फिर शिरलंय, ज्याच्या घरात शेकडा त्याचा संसार वाकडा. माणूस किती बी देखणा असू, घर किती बी देखणा असू, घर सोन्याचं बनविलं आहे आणि सोफा सेटवर झोपल्यावर देण्याचा जाळमध्ये पोटा जर आहे, एक बारकुशा पर्णकुटीमध्ये झोपल्याला आनंद बरा, उघड्यावर झोपल्या आनंद बरा. धरती मेरी माता आणि पिता आसमान, दोन्हीच्या मध्ये जीवन जगलेला माणूस सुखी राहील, पण कर्जबाजारी माणूस सुखी राहू शकत नाही. ह्याच्यासाठी दोन चार गोष्टीला भेलच पाहिजे, आपल्या इब्रतीला भेलं पाहिजे.
आपल्या कर्जाला भेलं पाहिजे. आपल्या शब्दाची जी वाचा आहे, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरा चार वाचेतून म्हणून त्याचा उगम होतोय. आपल्या कोणती भाषा कवा बोलली जाते आहे. अश्लील जर आपण बोलालो तर अश्लीलता शरीरामध्ये तयार होते. आपण मोबाईल बघत असताना मोबाईलवर काय आहे, मोबाईल एक अशी वस्तू आहे, लाईट करंट जशा प्रकारचा आहे. आपण जर पंख्याचं बटन दाबलो तर हवा देते, आपण जर बटन बल्बाचं दाखवलं तर उजेड देते, आणि आपण जर त्याच्यामध्ये बोट घातलं तर स्वर्गाची वाट दाखवते. जशा प्रकारचा करंटचा वापर होतोय तसाच मोबाईलचा वापर आहे. मोबाईलमुळं माणूस देव बनतोय, मोबाईलमुळं माणूस भूत बनू शकतोय. भूत बनायचा बी रस्ता वेगळा आहे आणि स्वर्ग बनायचा बी रस्ता वेगळा आहे. पण त्या वाटेने गेला, त्या वाटेने त्याच्यावर आवड निर्माण झाली. अश्लील बघायची जर सवय मोबाईलवर जर लागली, त्याला भूक लागत नाही, ताण लागत नाही, इज्जत राहत नाही, बसावं वाटत नाही, खाऊ वाटत नाही. दारूपेक्षा मोठं व्यसन म्हणजे मोबाईल आहे.
आतापर्यंत मी ऐकत होतो मार्गदर्शन आणि खूप सखोल मार्गदर्शन दिला आणि योगायोग म्हणायचं, माझं नशीब म्हणायचं, कारण तुमच्याशी बोलताना मला म्हणजे तुम्ही मला भेटलात आणि तुम्ही बोलण्यास मला वेळ दिलात.
हो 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 नाही नाही
कारण आता जी सध्याची जी येणारी पिढी आहे, काय आपल्या चांगल्या कामातून काहीतरी घ्यावं, आपण एक समाजासाठी काहीतरी चांगलं काम करावं, हाच माझा उद्देश आहे. आजोबा आता तुम्ही अचानक भेटला, मी काय काम करतोय ही काय तुम्हाला माहीत नाही, माझी ओळख करून देतो. मी अनेक जे गरजू वयोवृद्ध आहेत त्यांना मुलं नाहीत, त्यांची परिस्थिती खूप नाजूक आहे, त्यांना मी त्यांची सेवा करतोय. काही जण मला मदत करतात, काही जणांची मदत मी त्यांना नेऊन देतोय आणि मी स्वार्थ बाजूला ठेवून काम करतोय. कारण स्वार्थापोटी केलेली सेवा काय ते आपली सेवा म्हणायचं नाही, आपला ते हव्यास झाला.
हां ते हो हो
हां, कारण मी अनेक वयोवृद्धच लोकांचे व्हिडिओ बनवतोय. कारण का तुम्ही पहिल्याचा काही काळ बघितलेला आहे, कारण प्रत्येक वयोवृद्ध लोक म्हणतो की पहिल्याचाच काळ चांगला, कारण आता प्रगती खूप झाली आहे, पण ह्या प्रगतीसोबत अदुगत
बरोबर आहे, चांगला आहे. हो, अधोगती आहे. तुम्हाला जे माझ्याकडे बघितल्यानंतर जे तुम्हाला असं वाटलं साहजिक आहे, कारण जैशी ज्याची अंतर्वृत्ती तशी ती जगाशी देखती.
हां हां
तुमचं अंतकरण मोकळं आहे. मी सहज जात असताना तुम्ही मला नुसतं बघून बोलिलो, तुमचा माझा संबंध नाही, तुमचा माझा काही कसल्या प्रकारचं रिलेशन नाही आणि मला ओळख बी तुमची नाही, पण तुम्ही सहज माझ्याकडे बघितलो आणि तुमच्या अंतरातला जी भाव होता ती तुम्ही तुमचा भाव माझ्या लक्षात आला.
हां हां
आयशी कळवळ्याची जातीन करी लाभायून प्रीती. जिथं लाभाची इच्छा करणावनी जिथं कर्म केलं जाते त्याच्यातच भगवंताची प्राप्ती होते. ह्याचंच नाव परमार्थ आहे. परमार्थ परमार्थ म्हणजे उगं टाळ घेऊन बक्कळ त्याच्यातला भुका गाळला ह्याला परमार्थ म्हणलं जात नाही.
कारण हे की ईश्वराने
जे का जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा देव तेथेची मानावा. कर्मयोगातून तुम्ही आमच्यासारख्या दुबळ्याची जी सेवा करता, जी वयोवृद्धाची सेवा करता, जी काही आंधळे पांगळे लंगडे आहेत अशी जी काही गांजलेले लोक आहेत त्या लोकांची सेवा करता ह्याच्यापेक्षा मोठा परमार्थ नाही. कुठल्या आमच्यासारख्या महाराजांनी दहा कीर्तन करून त्याचंच रटावून खाऊन त्याचं दहा पाच हजार घेऊन येणं ही परमार्थाची व्याख्या होऊ शकत नाही.
कारण आज ईश्वरानंच भेट घालून दिली आहे.
हो
कारण योग लागते चांगल्या कामासाठी बी घडून यायला योग लागते.
हो, योग लागते.
कारण तुम्ही रस्त्यानं चालतो, मला दिसलो, पण माझे एक माझी भावना झाली की आजोबाशी बोलावं, आजोबापाशी काहीतरी घेण्यासारखं आहे, माझं माझ्या मनाला वाटलं म्हणून मी तुम्हाला थांबवलं.
हो हो.